तुळजापूर शहरातील सर्व सन्माननीय पत्रकार बांधवांचं मी <clears throat> आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये स्वागत करतो. या पत्रकार परिषदेसाठी सन्माननीय नगराध्यक्ष सचिनभाई रोचकरी, शहराध्यक्ष शांताराम नाना पेंदे, तालुक्याचे सरचिटणीस शिवाजीरावजी बोदले हे उपस्थित आहेत. आजची पत्रकार परिषद हे येणाऱ्या काळात ज्या निवडणुका होणाऱ्या आहेत किंवा ज्या निवडणुकीला आपण येणाऱ्या काळात सामोरे जाणार आहोत त्या अनुषंगाने आहे म्हणायला हरकत नाही, कारण विद्यमान खासदारांचं सध्या प्रचारासाठी फिरणं तालुकाभर जिल्हाभर सुरू आहे आणि हे सुरू असताना ते ज्या पद्धतीने आज प्रचार करतायत किंवा त्यांच्याकडे प्रचारासाठी काय मुद्दे आहेत हे जागोजागी त्यांना प्रत्येक गावचे नागरिक तर विचारत असतीलच, विचारणार आहेतच, परंतु तुळजापूर शहर म्हणून, आई तुळजाभवानीच्या पुण्यपावन नगरी म्हणून या तुळजापूर नगरीने सुद्धा ज्यावेळेस जय भवानी जय शिवाजी असं म्हणत आणि आई तुळजाभवानीचं नाव घेऊन हे सरकार सत्तेवरती आलं, अगदी कुठल्याही पक्षाचं ज्यावेळेस प्रचार शुभारंभ होतो किंवा कुठलाही शुभकार्य होतं तर या आई तुळजाभवानीच्या नगरीमधून त्याची सुरुवात होत असते आणि यांनी सुद्धा आई तुळजाभवानीच्या पुण्यपावन नगरीमधून सुरुवात केली होती. परंतु दुर्दैवानं आम्हाला हे आज सांगावं वाटतंय की 19 मध्ये ज्यावेळेस ठाकरे सरकार हे महाराष्ट्रामध्ये आलं, जय भवानी जय शिवाजीचा नारा देत हे सरकार सत्तेवरती आलं आणि सत्तेवरती आल्यानंतर आणि आजपर्यंत आम्ही त्यांना काही प्रश्न विचारू इच्छितो. फक्त आम्हीच नाही तर या तुळजापूर शहराची जनता, इथे येणारे लाखो भाविक, तुळजापूर शहरातील पुजारी आणि व्यापारी, आम्ही सर्वजण त्यांना आपल्या माध्यमातून एक प्रश्न विचारू इच्छितो की हे ठाकरे सरकार जेव्हा अस्तित्वात आलं, हे ठाकरे सरकार जेव्हा महाराष्ट्राच्या सरकारमध्ये आलं, त्यांनी या तुळजाभवानीच्या पुण्यपावन नगरीसाठी काय केलं?
वास्तविक खूप काही करण्यासारखं होतं, वास्तविक सरकार होतं त्यांचं, परंतु त्यांनी कुठलंही विकासात्मक धोरण, खरं तर विद्यमान खासदारांनी या जिल्ह्यासाठीच काही केलेलं नाही, परंतु त्यातल्या त्यात आमचा मुद्दा आज आहे की तुळजाभवानीच्या या पुण्यपावन नगरीसाठी आपण काय केलं. केंद्र शासनाची एक योजना आहे, प्रसाद योजना, जे तीर्थक्षेत्र विकासासाठी निधी देत असते. हे तीर्थक्षेत्र विकासाचा निधी या तुळजाभवानीच्या पुण्यपावन नगरीचा समावेश प्रसाद योजनेमध्ये व्हावा म्हणून आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेबांनी एक प्रस्ताव केंद्र शासनाकडे पाठवला. तो प्रस्ताव ज्यावेळेस केंद्र शासनाकडे त्यांनी पाठवला त्यावेळेस केंद्र शासनानं, त्यावेळेस सरकार हे उद्धव ठाकरेंचं सरकार होतं आणि केंद्र शासनानं आम्हाला त्यावेळेस पत्र पाठवलं, म्हणजे आमदार साहेबांना त्यांनी परत एक पत्र पाठवलं की त्या पत्रामध्ये त्यांनी उल्लेख केला की या तीर्थक्षेत्राचा जर आपल्याला प्रसाद योजनेमध्ये समाविष्ट करायचा असेल तर तुम्हाला राज्य शासनाकडून हा प्रस्ताव आम्हाला यावा लागतो आणि तो प्रस्ताव आमच्याकडे आल्यानंतर मग आम्ही प्रसाद योजनेमध्ये तीर्थक्षेत्र विकासाच्या या केंद्र शासनाच्या प्रसाद योजनेमध्ये आम्ही त्याचा समावेश करतो. त्यावेळेस आमदार साहेबांनी वारंवार या राज्य शासनाला निदर्शनास आणून दिलं की मी या तुळजाभवानीच्या नगरीचा विकास करू इच्छितो आणि प्रसाद योजनेमध्ये, केंद्र शासनाच्या प्रसाद योजनेमध्ये आपल्या तुळजाभवानीच्या नगरीचा समाविष्ट मला करायचा आहे, तर आपण एक बैठक घ्या, आपण एक प्रस्ताव पाठवा. परंतु वारंवार त्यांना सांगूनही कुठलीही बैठक या शासनानं लावली नाही, कुठलीही त्या ठिकाणी प्रस्ताव त्यांनी पाठवण्याचं त्या ठिकाणी आई तुळजाभवानीच्या नगरीसाठी कष्ट घेतले नाहीत. आणि तुम्ही आई जगदंबेचं नाव घेता, भाषणाच्या सुरुवातीला घेता, जय भवानी जय शिवाजीचे तुम्ही नारे देता, शिवसेनेचा नारा त्यावेळेस तुम्ही तो होता की जय भवानी जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव, आई तुळजाभवानीचं नाव घेऊन तुम्ही त्या ठिकाणी सत्तेवर आला. परंतु आई जगदंबेच्या विकासासाठी, शहराच्या पुण्यपावन नगरीच्या विकासासाठी साधी एक बैठक लावायचं सुद्धा कष्ट तुम्ही घेतलं नाही. आणि काय तोंडाने तुम्ही आई तुळजाभवानीच्या नगरीत पुन्हा मतं मागण्यासाठी येणार आहात? हा आपल्या माध्यमातून तुळजापूर शहरातील नागरिकांचा, जनतेचा, भाविकांचा, पुजाऱ्यांचा, व्यापाऱ्यांचा हा सवाल तुमच्या माध्यमातून आहे. वास्तविक केंद्र शासनाची ही संपूर्ण योजना ही केंद्र शासनाची आहे. एक छदामही यांना राज्य शासनाला त्यावेळेस द्यायचा नव्हता, केवळ प्रस्ताव फक्त द्यायचा होता. परंतु वारंवार आमदार साहेबांनी, आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेबांनी विनंती करून सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी बैठक सुद्धा लावायचं कष्ट घेतलं नाही. हे आम्हाला या माध्यमातून आज आपल्या सर्वांना सांगायचंय आणि त्यांना प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही आई जगदंबेच्या विकासासाठी एक साधी बैठक लावू शकला नाहीत तर तुम्ही पुन्हा कुठल्या उजळ माथ्याने आमच्या जनतेच्या समोर, या तुळजाभवानीच्या नगरीच्या जनतेच्या समोर जाणार आहात? हा प्रश्न आपल्या माध्यमातून आम्ही विद्यमान खासदारांना विचारू इच्छितो. खर तर त्यानंतर ज्यावेळेस शिंदे साहेबांचं सरकार आलं आणि त्या सरकारमध्ये लगेचच दादांनी हा प्रस्ताव केंद्र शासनाकडे पाठवला आणि केंद्र शासनानेही जुन्या प्रस्तावाच्या आधारे आणि राज्य शासनाच्या सूचनेनंतर तो प्रस्ताव या केंद्र शासनाच्या प्रसाद योजनेमध्ये, म्हणजे financial allocation under Prasad scheme याच्यामध्ये ती आपलं तुळजापूर विकास हा आराखडा घेतला आणि आपल्या अनेक महाराष्ट्रातल्या अनेक राज्यामध्ये जिथं प्रसाद योजना लागू होणार आहेत, कर्नाटकात आहेत, उत्तर प्रदेश आहेत, गुजरात आहे, राजस्थान आहे, ओडिशा आहे, त्यामध्ये हा महाराष्ट्रामध्ये सुद्धा हा तुळजापूरचा विकास आराखडा घेण्यात आला आणि प्रसाद योजनेमध्ये त्यांनी त्याचा समाविष्ट केला. हा या ठिकाणी बदल आहे. आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेब ज्यावेळेस सत्तेत नव्हते त्यावेळेस ते अनेक वेळेस प्रयत्न करून किंवा या तुळजापूर नगरीचे आपण आमदार आहोत, या जिल्ह्याचे या जनतेनं मोदी साहेबांकडे पाहून मोदीच्या लाटेमध्ये निवडून आलेल्या खासदारांनी फक्त आई जगदंबेच्या या विकासासाठी एक साधी बैठक लावली नाही, ठाकरे सरकारने साधा एक प्रस्ताव पाठवला नाही. हा प्रस्ताव आपण का पाठवला नाही आणि आई जगदंबेच्या नगरीच्या विकासासाठी खासदार साहेबांनी, विद्यमान खासदार साहेबांनी का बरं कुठले प्रयत्न केले नाहीत, हा आमचा प्रश्न आपल्या माध्यमातून आहे. आपण बोलू.
लावली का जिल्हा म्हणजे जिल्ह्याच्या ठिकाणी किंवा राज्य शासनाकडे पाठपुरावा केला का की बाबा प्रशासनाबाबत त्यांचा काय याच्यामध्ये त्यांनी काय सहभाग घेतला, जी त्यांनी आज भविष्यात तुळजापूर नगरीमध्ये किंवा तुळजापूर तालुक्यामध्ये मतं मागणार आहेत, जी त्यांनी तुळजापूर शहराच्या विकासासाठी काय काम केलंय, प्रशासन योजनेसाठी जी केंद्राची स्कीम आहे त्याच्यासाठी तर त्यांनी झटलेत का, असं मला एक त्याला माझ्या माध्यमातून त्याला प्रश्न विचारायचा की त्यांनी काय प्रशासन योजनेसाठी त्यांचा काय सहभाग आहे याच्यामध्ये.
म्हणणं असते की बाबा हे ठाकरेंच्या खूप जवळचे आहेत, ठाकरेंच्या फार मर्जीतले आहेत. मग तुम्ही एवढे मर्जीतले होतो, तुम्ही एवढे जवळचे होतो, तुम्ही जर त्यांच्या म्हणजे तुम्ही सांगाल ते करणारे मुख्यमंत्री होते, तर आपण या प्रसाद योजनेसाठी साधी बैठक म्हणजे तुम्हाला त्याच्यामध्ये काय छदामी द्यायचा नव्हता, एक कवडीही तुम्हाला राज्य शासनाला द्यायची नव्हती, तुम्हाला फक्त आणि फक्त प्रस्ताव द्यायचा होता. त्यासाठी तुम्ही काय पाठपुरावा केला, त्यासाठी तुम्ही या तुळजापूर नगरीचा कुठंतरी आपण देणं लागतो, आई जगदंबेच्या नगरीचा विकास व्हावा असं तुम्ही तुमच्या भाषणातून म्हणत असता, आई जगदंबेचं नाव घेऊन तुम्ही भाषणाची सुरुवात करता, जय भवानी जय शिवाजी हे तुमचं त्या नावाने तुम्ही तुमचं शिवसेना विरुद्ध वाक्य आहे. ह्या सगळ्या गोष्टी असताना तुम्ही मग आई जगदंबेच्या नगरीसाठी, या तुळजाभवानीच्या विकासासाठी काय केलं, हा आमचा आपल्या माध्यमातून हा विद्यमान खासदारांना सवाल आहे. तर त्याचं त्यांनी उत्तर द्यावं. उत्तर आम्हाला देण्यापेक्षा उत्तर त्यांनी इथं येणाऱ्या लाखो भाविकांना द्यावं, उत्तर त्यांनी या जनतेला द्यावं, तुळजापूर नगरीच्या व्यापाऱ्यांना द्यावं, पुजाऱ्यांना द्यावं. कारण हा प्रश्न आज आपल्या माध्यमातून आम्ही लोकप्रतिनिधी जरी विचारत असलो तर उद्या तुम्ही या जनतेच्या समोर परत जाणार आहात आणि हा प्रश्न आपल्याला जनता सुद्धा विचारणार आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आपण आम्हाला द्यावं ही विनंती.
VEER MAHARASHTRA NEWS चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.